राम राम.
मी कृषी मित्र अविनाश पाटील आज आलेला आहे शिवार फेरीला निळा या गावामध्ये, म्हणजे तालुका जिल्हा नांदेड येतो.
हं. नांदेड.
मी ऑस्कर प्रतिनिधी नांदेड या कंपनीकडून शेतकरी बंधूंचे सर्वप्रथम स्वागत करतो. दादा, आपला परिचय द्या.
माझं नाव शिवदास शंकरराव कदम, राहणार निळा.
शेतकऱ्याचे नाव आहे शिवदास शंकरराव कदम, राहणार निळा, तालुका जिल्हा नांदेड.
शंकरराव कदम, तालुका जिल्हा नांदेड. नांदेड.
तुम्ही ऑस्कर सीड्स या कंपनीची तात्या ही रिसर्च वाण चिरक्या पानाची हे तुम्ही गेल्या वर्षी पेरली होती.
हो. हो.
गेल्या वर्षी तुम्हाला म्हणजे काय वाटलं बियाण्यामध्ये?
बियाणं चांगलं वाटलं आणि दहाचा आम्हाला आवरे झालं, दहा क्विंटल एक
हां, म्हणजे गेल्या वर्षी तुम्हाला तात्या ह्या रिसर्च वाणाला तुम्हाला गेल्या वर्षी दहा क्विंटलचा ॲव्हरेज आला एका एकरमध्ये, एका बॅगला एका बॅगला एका एकरमध्ये दहा क्विंटलचा ॲव्हरेज आला शेतकरी बांधवांना.
चांग हं. आवरे झालं एका एकरमध्ये, एका बॅग.
मग तुम्ही गेल्या वर्षीच्या अनुभवावर या वर्षी तुम्ही पेरली आणि गेल्या वर्षीचं जे बी धरलं होतं ते हा प्लॉट आहे.
आमदा पेरली आम्ही, पेरली.
तुम्ही पाहू शकता शेतकरी मित्रांनो, तो हा प्लॉट आहे जे की गेल्या वर्षी यांनी बियाणं धरलं होतं गेल्या वर्षीचं आणि ते पेरलेलं आहे.
पेरलेला.
मग आता तुम्ही या वर्षी बियाणं खरेदी केलेल्या बॅगा किती आहेत?
किती दोन हजार रुपये.
दोन बॅगा आहेत. त्याचं पण आता सध्याला एक महिन्यापासून पाणी नव्हतं, जे की सर्व शेतकरी बांधवांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे. तर तुमचं म्हणणं काय की पाणी नसताना सुद्धा बॅग आपली तग धरणारी आहे, म्हणजे चांगली आहे.
ही चांगली आहे. हां, चांगली आहे.
पान पिवळं पडणं किंवा ड्रॉप होणं अशातला भाग काही झाला नाही.
नाही नाही सध्या.
तुम्ही समाधानी हा.
हो, समाधान.
मग आता तुमच्या अनुभवानुसार तुम्ही या वर्षी घेतलात, गेल्या वर्षीच्या अनुभवावर.
हो, अनुभवामुळे.
दादा, तुम्ही पण याच गावचे, तुमचा काय परिचय आहे?
हो. सोपान लक्ष्मण कदम, निळा, तालुका जिल्हा नांदेड.
सोप सोपान लक्ष्मण कदम हे पण बंधू शेतकरी बंधू निळ्याचेच आहेत आणि यांनी सुद्धा यावर्षी तात्या हे रिसर्च वाण पेरलेलं आहे. तर गेल्या वर्षी सुद्धा होतं तुमच्याकडे.
आपल्या गेल्या वर्षी पेरले होते. हो, आजचा उतारा आला आपला.
गेल्या वर्षी तुम्हाला एका एकरला आठ क्विंटलचा उतारा आला. बरं, म्हणजे तुम्हाला बियाण्याविषयी काही दाट झाली.
थोडी दाट झाली. हां.
तर जनरली म्हणजे असं आपलं पारंपरिक पद्धतीनं जर आपण विचार केला तर तात्याची ही बॅग आहे एका एकरमध्ये पंचवीस किलोच पेरायची आहे शेतकरी मित्रांनो. जर समजा आपल्याकडे दीड एकर वावर असेल तर तुम्ही ही पंचवीस किलोची बॅग ही दीड एकरमध्ये सुद्धा पेरून भरघोस उत्पादन काढू शकता. आलं लक्षात? तर आपल्याच बॅगचं, आपल्याच कंपनीचं जे ऑस्कर कंपनीचं हे तात्या हे रिसर्च वाण हे तुम्ही अवश्य पेरा आणि असंच शेतकरी बंधूंसारखं अनुभव घेत चांगला ॲव्हरेज काढून पैसा कमवा. तर तुम्ही समाधानी हा मामा?
हो.
हो, ओके, समाधानी.
हां, म्हणजे ही बॅग आहे आता पाहू शकता तुम्ही शेतकरी मित्रांनो.
आणि तुम्ही पण घेतलेली आहे बॅग यावर्षी.
हो.
तुमचं काय नाव आहे?
किरण कदम.
किरण कदम.
कदम.
तुम्ही किती बॅगा घेतल्या?
सगळे सांगितलं. आम्ही दोन.
बरं, तुम्ही दोन बॅगा प- पेरलेल्या आहेत.
हम्म.
बरं, मग तुम्हाला त्याची उगवण शक्ती वगैरे चांगली वाटली?
चांगली वाटली.
बियाणं ठोकर वगैरे कसं आहे?
ठोकर आहे बियाणं.
बियाणाची तुम्हाला कार्यप्रणाली कशी वाटली?
चांगली आहे.
चांगली आहे.
हो.
बियाणं एकदम नंबर एक.
व्यवस्थित आहे.
म्हणजे यावर्षी पाण्याचा अभाव होता तरी पण तो आपल्या बियाणाला काही किती स्प्रे झाले तुमचे?
चांगलं आहे. एकच झालं आहे.
एक स्प्रे झाला आहे. ठीक आहे, धन्यवाद शेतकरी मित्रांनो.